नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खायला हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. काल मी बनवली होती वालाची उसळ, वालाचं बिरडं, कुठे कुठे डाळिंब्याची उसळ पण म्हणतात. खूप मस्त लागते. चला तर मग याची रेसिपी बनवूया. इथे मी वाल भिजत घालून त्याला असे मोड आणलेले आहेत आणि त्याचे वरचे सालटे काढून म्हणजे सोलून घेतलेले आहेत. कधीतरी त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेन की त्याचे सालटे कसे काढायचे ते. त्यासाठी ते वाल घेतलेले आहेत. अद्रक लसूण कोथिंबीरचं पेस्ट, सुकं खोबऱ्याचं वाटण, एक बटाटा, दोन कांदे आणि एक टोमॅटो. कांदे मीडियम साईजचे म्हणून दोन घेतले. जर मोठ्या मोठ्या साईजचं असेल तर तुम्ही एकच कांदा घेऊ शकता. आता मी सगळ्यात अगोदर इथे टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. ह्या पद्धतीने मी टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर दोन्ही कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा चिरल्यानंतर कढई तापवली, कढईमध्ये तेल घातलं. 2 चमचे तेल घालते मी. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही जर kanchan chavan vlogs channel नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर ती तुम्हाला येईल. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. तुम्ही गुढीपाडव्यासाठी पण ही साईड डिश म्हणून बनवू शकता, खूप मस्त लागते. नंतर अद्रक लसूण कोथिंबीरीचं पेस्ट घातली. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेतला आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली. ती पण चांगली एकजीव करून घेतली. कांद्यासोबत तेलामध्ये चांगली परतून घेतली. आता जी आपण टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची. चांगली मिक्स करून घ्यायची टोमॅटोची पेस्ट कांदा आणि कोथिंबीरच्या पेस्टमध्ये. 3-4 मिनटं ही पेस्ट चांगली हलवून घ्यायची, तेलामध्ये शिजवून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली की जे आपलं सुकं खोबरं होतं ते घालायचं. आता जे कोकणी लोक आहेत ते ओलं खोबरं घालतात, पण आम्ही घाटी लोकं सुकं खोबरंच वापरतो, म्हणून मी सुकं खोबरं वापरते. तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी चालेल. सुकं खोबरं घातल्यानंतर परत एकदा मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता इथे माझ्याकडे एक एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला आहे, मी तो घालते. 2 चमचे एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला घालते आणि 2 चमचे लाल तिखट घालते. आता लाल तिखट जास्त तिखट नाही म्हणून मी 2 चमचे घालते. नंतर इथं माझ्याकडे किचन किंग मसाला आहे, एव्हरेस्टचाच किचन किंग मसाला आहे, तो पण मी घालते. त्याने टेस्ट अप्रतिम येते. याच्याऐवजी मॅगी मसाला घातला तर अजूनच छान छान टेस्ट येते, ते पण नक्की ट्राय करा. पण माझ्याकडे मॅगी मसाला अवेलेबल नव्हता म्हणून मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. आता थोडंसं पाणी घालून सगळे मसाले एकजीव करून घेऊया.
नंतर जे आपले वाल आहेत ते घालायचे. वाल घातल्यानंतर बटाटा घालून घ्यायचा. इथे मी एक बटाटा ह्या पद्धतीने कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. बटाटा नसेल घाला तर नका घालू, नुसतीच उसळ पण खूप मस्त लागते. पण बटाटा आणि वाल एकदम असे मस्त लागतात म्हणून मी बटाटा घालते. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. तर मी ते 2 ग्लास पाणी घालते जवळजवळ, म्हणजे वाल शिजायला आपल्याला 2 ग्लास पाणी पाहिजे, म्हणजे रस्सा पण राहील आणि वाल पण चांगले मऊ शिजतील. 10 मिनटात मी याला एक दणकून उकळी काढणार आहे. बघू शकता 10 मिनटानंतर आपले वाल चांगले मऊसूत शिजलेले आहेत. वाल मऊ शिजणं गरजेचे आहे तरच त्याची टेस्ट लागते. वाल आपले चांगले मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत. असे एकदम मस्त दिसते चपातीसोबत भातासोबत तर अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने वालाची उसळ किंवा वालाचं बिरडं, डाळिंब्याची उसळ. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.